ही चकली बघताय मस्त कुरकुरीत झाली आहे ना, दिसायलाही मस्त दिसतीये. मुख्य म्हणजे ही आपण पालकाचा फ्लेवर देऊन केली आहे बरं का. करायला खूप सोपी आहे, चवीला सुद्धा भारी लागते आणि महिनाभर टिकते. अहो महिनाभर टिकण्याची गरजच नाहीये, केली की लगेच दुसऱ्या दिवशी संपून जाईल, इतकी चवीला चांगली होते. एक नवीन रेसिपी शिकायला मिळणार आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत पालकाचा फ्लेवर देऊन केलेली मस्त कुरकुरीत चकली. मुख्य म्हणजे इथं आपण मैद्याचा वापर न करता ही चकली करतोय, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. तेलाचं मोहन वगैरे द्यायचं नाहीये, छान उकड काढून केलेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे, चला करूयात. तर ही कुरकुरीत पालकाची चकली आपण 5 स्टेप्समध्ये करणार आहोत. तर प्रत्येक स्टेप वाईज आपण याचं साहित्य बघूयात. तर पहिल्यांदा आपण याची पिठं उकडून घ्यायचे. तर त्यासाठी साहित्य काय घेतलंय, तर 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. तेच गव्हाचं पीठ जे आपण नेहमीच्या पोळ्यांना वापरतो. 4 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बेसन. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हे पिठं उकडून घ्यायचे आहेत. तर ही काही अशी पाणी वगैरे घालून उकड वगैरे काढायची नाही आहे. तर इथं मी एक कापड घेतलं आहे, कॉटनचं स्वच्छ कापड आहे जे मी नेहमी स्वयंपाकघरासाठीच वापरते. यामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ काढायचं आहे, त्यामध्येच घालायचं आहे बेसन. याला आपण थोडंसं मिक्स करूया आणि याची गाठ मारून घ्यायची. तर याला अशी गाठ मारून घेतली आहे, घट्ट बांधून घ्यायचं आहे म्हणजे सुटायला नको. आता हे पीठ उकडायचं आहे. एकतर आपण कुकरमध्येही उकडू शकतो, पण इथं मी स्टीमर घेतला आहे. स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता वरचे जाळीचं भांडं असतं की नाही, त्याच्यावर मी अशी ताटली ठेवली आहे. तुम्ही एखादा कुकरचा डबा वगैरे ठेवू शकता. गॅस चालू करूया आणि हे जे गाठोडं आहे ना पिठाचं, हे याच्यामध्ये ठेवून द्यायचं आणि याच्यावर घट्ट झाकण ठेवायचं आणि याला 15 मिनटं असंच वाफवून घ्यायचं. वाफवत असताना सुरुवातीचे 5 ते 7 मिनिटं गॅस मोठा ठेवा आणि त्यानंतर उरलेले 5-7 मिनिटं गॅस कमी करून वाफवून घ्या. तर आपली पहिली स्टेप पूर्ण झाली, पिठं उकडायला ठेवलेली आहे. तोवर आपण दुसरी स्टेप म्हणजे आपली पालकाची पेस्ट करून घ्यायची. त्यासाठी साहित्य किती प्रमाणात घेतलं आहे ते बघूयात. तर इथं मी घेतला आहे अर्धी जुडी पालक. इथं आपल्याला पालकाची फक्त पानं पानं घ्यायची आहेत, देठं घ्यायची नाहीत आणि शक्यतो कोवळा पालक घ्यायचा. अर्धी जुडी पालक घेतला आहे, त्यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या, 1 टेबलस्पून जिरं आणि चवीप्रमाणे मीठ. त्याचबरोबर इथं आपण ओवा आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत, पण हे आपल्याला पालकाच्या पेस्टमध्ये घालायचे नाही आहेत, ते आपण परत वापरणार आहोत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पालक, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये घालायचं आहे अर्धा कप पाणी. पाणी खूप जास्त घालायचं नाही, अगदी अर्धा कप पाणी घालायचं आणि याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर आपली पालकाची पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, रंग मस्त आला आहे आणि किती छान पेस्ट झाली. असं खूप खरबरीत राहिलेलं नाही. जास्त पाणी घालू नका, अर्धा कप पाणी घातलं की सगळे जिन्नस नीट वाटले जातात. पालकाची पेस्ट तयार झाली आहे. दुसरीकडे इकडे आपलं पीठसुद्धा 10 ते 15 मिनटं उकडलेलं आहे. गॅस बंद करूयात आणि हे पीठ आपण बाहेर काढून घेऊ. तर याला उघडूया आणि थोडं सावकाश करायचं आहे, कापडसुद्धा गरम होतं. तर याला उघडून घेतलं आहे. तर तुम्ही इथं बघाल तर याचा असा घट्ट गोळा झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बत्त्याने याला फोडून घ्यायचं. तर याला असं फोडून घेतलं की पूर्ण गार करायचं आणि मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता मला आठवतंय, माझी आई जेव्हा गव्हाच्या पिठाची चकली करायची, आमच्याकडे मिक्सर नव्हता, त्यावेळी आई असे थोडे मोठे मोठे तुकडे करायचे आणि किसणीने किसून घ्यायची. तुम्हाला जर तसं करायचं असेल तर तुम्ही अख्खा तसा तसा गोळा किसणीवर किसून घेऊ शकता. आपण याला फोडून घेतलंय, थोडंसं असं हवेला ठेवू आणि पूर्ण गार करून घेऊ. तर हे चकलीच्या पिठाचे खडे पूर्ण गार झालेत. आता याला मिक्सरमध्ये थोडं थोडं करून घ्यायचं आहे आणि बारीक करायचं आहे. तर याला आपण असं बारीक दळून घेतलेलं आहे. एका चाळणीवर काढूया आणि याला चाळून घेऊ. तर आपलं हे पीठ तयार झालं आहे. उकडल्यानंतर ते खडे फोडले, गार केले, मिक्सरमधनं फिरवून घेतले आणि चाळून घेतलेत, परातीमध्ये काढले. आता आपली पुढची म्हणजे तिसरी स्टेप, आपल्याला चकलीचं पीठ मळायचं आहे. तर हे पीठ तयार झालं आहे, यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. लक्षात घ्या, आपण पालकाच्या पेस्टमध्ये मीठ घातलं आहे, त्या अंदाजाने मीठ घालायचं. पांढरे तीळ घालायचेत, ओवा घालायचा आहे, पण असा हातावर जरासा चुरून घालायचा आणि मग यामध्ये घालायची पालकाची पेस्ट. आता एक गोष्ट लक्षात घ्या, पालकाची पेस्ट जर तुम्हाला वाटलं सगळी लागतीये तर तुम्ही सगळी वापरा, पण वाटलं की जास्त होतीये, पीठ पातळ होतंय तर ती तशीच ठेवून द्या. तर याला मी आधी मिक्स करून घेतेय आणि मग यामध्ये घालायची ही पालक पेस्ट. थोडी थोडी करून घालूयात, एकदम सगळी घालायला नको. आधी याच्यामध्ये याला मळून घेऊ. उरलेली सगळी पालक पेस्ट आपण यामध्ये घालूयात, कारण त्याची गरज वाटते, आणि मग याला मळून घेऊ.
तर सगळी पालक पेस्ट वापरून ही पीठ आपलं व्यवस्थित असं मळलेलं नाही आहे. आता अगदी थोडं थोडं जास्तीचं पाणी घालायचं. साधंच रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे, गरम वगैरे घेण्याची गरज नाही. आणि याला घट्ट मळून घ्यायचं. तर हे बघा, आपलं पीठ मळून झालं आहे आणि इतपत सैल मळलेलं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. पीठ असं दाबलं की त्याला चिरा जाता कामा नयेत. खूप पातळ नाही, घट्टच, पण अशा चिरा जायला नको. तर आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे सोऱ्यामध्ये भरायचं आहे. म्हणजे आपण आपली चौथी स्टेप करतोय, चकली पाडायची कशी. तर पीठ कसं असावं हे समजलं. सोऱ्यामध्ये एकसंध गोळा घालायचा. जर तुम्ही थोडे थोडे तुकडे करून घातलं तर चकली पाडताना तुटते. तर याला मी असं रोल करून घेतलंय. आता हा साचा घेतलाय. चकलीच्या साच्याला आपण अशी चकती लावतो जी स्टार आकाराची असते. आता ही चकती लावत असताना चकलीला जर छान काटे यावेत असं वाटत असेल तर जी खरखरीत बाजू असते ती बाहेर करायची आणि मग सोरा भरायचा. तर आपण याला बंद करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला हे पीठ भरायचं आहे. बघा, एकसंध सगळं पीठ गेलं पाहिजे, छोटे छोटे गोळे टाकायचे नाही. याला चांगलं दाबून घ्यायचं म्हणजे मग हवा राहत नाही आणि चकली एकसारखी पडते. तर साचा भरून घेतलाय. आता आपल्याला चकल्या पाडायच्यात, पण त्याआधी चकलीसाठी तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर इथं मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध आणि पारंपरिक आहे. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपलं तापायला ठेवलं आहे. आता चकल्या एकतर आपण बटर पेपर असे कापून त्याच्यावर पाडू शकतो, पण मी इथं प्लेटच्या मागच्या बाजूला चकल्या पाडून घेणार आहे. बरेच जण मोठ्या प्लेटमध्ये घेतात, मी मागच्या बाजूवर घेते म्हणजे अलगद चकली उचलता येते. आता चकली तुम्हाला जशी लहान मोठी साईज पाहिजे त्याप्रमाणे पाडून घ्या. तर पहिला वेढा घातला की तिला थोडासा गोल आकार द्यायचा, म्हणजे चकलीचे बाकीचे वेढे पण अगदी गोल गरगरीत येतात. वेढे अगदी जवळून घ्यायचे, खूप जास्त साचा वर उचलायचा नाही, नाहीतर तार तुटण्याची शक्यता असते. वेढे घातले की तोडायचं आणि शेवटचं टोक दाबून लावायचं, म्हणजे चकली तळताना उमलत नाही. अजून एक चकली करून दाखवते. चकली अजिबात तुटत नाही कारण आपण पीठ व्यवस्थित मळलेलं आहे. काटे चांगले येतात कारण पीठ छान घट्ट झालं आहे. पीठ पातळ असेल तर काटे येणार नाहीत आणि चकली मऊ पडू शकते. तर इथं आपण 4 चकल्या करून घेतल्यात. एका वेळी खूप चकल्या करायच्या नाही, एक बॅच तळायला जेवढी लागते ना तेवढ्याच करून घ्यायच्या आणि मग उरलेल्या चकल्या करायच्या, कारण तुम्ही खूप सगळ्या चकल्या एका वेळी केल्या तर त्या सुकून जातात आणि तळताना तुटतात. तर तेल व्यवस्थित तापून द्यायचं आहे. एकदा चेक करूयात. चकलीला तेल नीट तापलं नाही तरीसुद्धा चकली विरघळते.
तर अजून तेल नीट तापलेलं नाही आहे, थोडा वेळ थांबूया. आता 2 मिनिटांनी चेक करू. तेल आपल्याला मध्यम गरम पाहिजे. पुन्हा एकदा मी पिठाचा गोळा टाकते. आता बघा, पिठाचा गोळा टाकला की बबल्स येऊन पटकन वर येतो, याचा अर्थ तेल आपलं मध्यम गरम झालं आहे. चकली तळताना तेल मध्यम गरमच पाहिजे. आता चकल्या तेलामध्ये तळायला सोडू. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या सोडायच्या. खूप गर्दी करायची नाही, कारण जर तेलाचं तापमान गर्दी केल्यामुळं गार झालं ना तर मग चकली मऊ पडते किंवा नीट तळली जात नाही. तर एका वेळी मी 4 चकल्या तळायला सोडते. सुरुवातीला साधारण अर्धा ते 1 मिनिटं अजिबात धक्का लावायचा नाही, नाहीतर काय होतं चकली उमलते. थोडीशी सेट होऊन द्यायची. मी फक्त वरून तेल सोडतीये. तर साधारण मिनिटभराने चकलीने आकार धरला, अशी झाराला थोडीशी कडक लागायला लागली की चकली उलटून घ्यायची. आणि आता गॅस कमी करायचा नाही, मोठा ठेवायचा नाही, तर आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे, जसं आपण पहिल्यापासून ठेवला होता. आणि चकली तशीच तळून घ्यायची. तळत असताना आत्ता खूप बबल्स दिसत आहेत, जसे जसे बबल्स कमी होतात चकली अशी थोडीशी तळायला बसायला लागली की तळली असं समजायचं. आता गॅस मध्यम करू आणि चकल्या तळून घेऊ. तर आता बघा, साधारण एक 3 ते 4 मिनिट आपण मध्यम आचेवर याला तळून घेतलंय, मंद आच करायची नाही. आणि आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत. आता तुम्ही इथं बघाल तर बबल्स खूप कमी झालेले आहेत, याचा अर्थ त्याच्यातला पाण्याचा अंश संपलेला आहे आणि चकली तळून झाली आहे. चकली काढून घेऊयात. यापेक्षा जास्तही तळू नका बरं का, नाहीतर काय होईल, चकली कडक होते. तर चकली छान तळून झाली आहे. दुसऱ्या झाऱ्यामध्ये घेऊन मी थोडंसं तेल निथळून घेते. मस्त चकल्या झालेल्या आहेत, तुम्हाला आवाजावरून कळलं असेल. तर अशाच प्रकारे आपण उरलेल्या चकल्या करून घेऊयात. तर तुम्ही बघितलं किती सोपी रेसिपी आहे. मैदा आणि गव्हाचं पीठ उकडायचं, पालकाची पेस्ट करायची आणि त्या दोन्हीला मळून घ्यायचं आणि चकल्या करायच्या. फक्त इथं सांगितलेल्या काही टिप्स नक्की वापरा. पालक जरी हिरवा असला तरी तळल्यावर उष्णता दिल्यावर त्याचा रंग थोडासा काळवंडतो, त्यामुळे अगदी हिरवागार रंग येणार नाही. चकल्या पाडत असताना, पीठ मळत असताना, तळत असताना ज्या टिप्स सांगितल्या त्या जर तुम्ही वापरल्या ना तर अगदी खुसखुशीत, अगदी महिनाभर तशीच राहणारी चकली तयार होईल. पण आता ही इतकी छान लागते ना चवीला की महिनाभर राहणारच नाही की ती टिकायला. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.